अहंकार घेऊन तलवार हाती छडला मुघली अहंकार. जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. आज शेकडो वर्षानंतरही मासाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठांवर येते. आज शेकडो वर्षानंतरही मासाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठांवर येते. जय जिजाऊ हे शब्द उच्चारताच आपल्यामध्ये प्रचंड ऊर्जा येते. जय जिजाऊ हे शब्द उच्चारताच आपल्यामध्ये प्रचंड ऊर्जा येते. महाराष्ट्राच्या मातीत असं कोणीही नसेल की ज्यांना जिजाऊंविषयी माहिती नसेल. महाराष्ट्राच्या मातीत असं कोणीही नसेल की ज्यांना जिजाऊंविषयी माहिती नसेल. मातीच्या दरा महाराष्ट्राच्या दरांखोरावर, मातीच्या कणाकणावर जे नाव कोरले ते नाव म्हणजे स्वराज्य जननी जिजाऊ. जे नाव कोरले ते नाव म्हणजे स्वराज्य जननी जिजाऊ. आज त्यांची जयंती आहे. आज त्यांची जयंती आहे. त्यांच्या कार्यास प्रथम माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराजे जाधव व आईचे नाव म्हाळसा म्हाळसाबाई असे होते. लहान वयातच त्यांचे लग्न छत्र शहाजीराजे यांच्यासोबत झाले होते. खेळण्याच्या वयात खेळण्याच्या वयात त्यांनी हाती तलवार घेऊन युद्ध कौशल्य पारंगत केली होती. युद्ध कौशल्य पारंगत केली होती. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पर, पर, पराक्रमाची परंपरा जिजाऊंकडे होती. तो काळ असा होता की सर्वत्र मुघलांचा अहंकार होता. स्त्रिया सुरक्षित नव्हत्या. रयत जुलूम अत्याचाराने त्रस्त होती. या अत्याचारातून मुक्त व्हायचे असेल तर आज आपले राज्य असायला हवे असे त्यांना वाटत होते. असा हिंदवी स्वराज्याचे हे स्वप्न त्या माऊलीने पाहिले होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवबांचा जन्म जिजाऊंच्या पोटी झाला. त्यांनी जिजाऊंनी शिवबांना शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडविले होते. जिजाऊंनी स्वतः जिजाऊंनी स्वतः जिजाऊंनी स्वतःच शिवबांना परा युद्ध कौशल्य शिकवले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.